दादर येथील इंदू मिलमध्ये होऊ घातलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकाचं काम युद्धपातळीवरती सुरू झालं आहे या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या कामास सुरुवात झाली असून पुतळ्याच्या बुटाचा एक भाग ठाण्यातून दादरच्या दिशेने आज नेण्यात आला यावेळी आंबेडकरी अनुयांनी पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत केलंय ढोल ताशांच्या गजरात मिठाई वाटप करण्यात आली विशेष म्हणजे या प्रसंगी बौद्ध बांधवांसह चर्मकार समाजही मोठ्या संख्येने उपस्थित होता इंदू येथील स्मारकामध्ये इंदू मिल येथील स्मारकात उभारण्यात येत असलेल्या सुमारे तीनशे पन्नास फूट उंचीच्या पुतळ्याचं काम नोएडा येथे प्रख्यात शिल्पकार रामसुतारे करत आहेत ब्रॉन्झ धातूपासून तयार करण्यात येत असलेल्या या पुतळ्याच्या उभारणीत साधारणपणे दीड ते दोन वर्ष लागण्याची शक्यता आहे छोट्या छोट्या भागात हा पुतळा मुंबईत आणून तो पुतळा उभारला जाणार आहे या पुतळ्याच्या बुटाचा पुढील भाग ठाण्यातून मार्गक्रमण करणार असल्याची माहिती ठाण्यातील आंबेडकरी अनु समुदायाला मिळताच भास्कर वाघमारे राजाभाऊ चव्हाण सुखदेव उबाळे प्रमोद इंगळे नंदकुमार मोरे प्रल्हाद मगरे इत्यादींच्या पुढाकारातून शेकडो आंबेडकरी बांधवांनी कॅडबरी सिग्नल इथे एकत्र येऊन त्याचं स्वागत केलं आहे दिल्लीवरनं नॉयडावरनं निघालेलो दोन तारखेला दुपारी वाजता इथं पोचायला मला पाच दिवस लागले पण बाबासाहेबांचं शूज आणताना थोडासा पार्ट आहे तो पण मला स्वतःला खूप गर्व वाटतोय की मी बाबासाहेबांचं शूज आणण्यासाठी गेलेलो दिल्लीला आणि नोएडावरनं येताना आम्हाला यू पी राजस्थान एम पी हे सर्व राज्य मला लागलेत आणि आम्ही रात्री स्टे करायचो डाब्यावर थांबून पण खूप चांगलं वाटलं मला बाबासाहेबांचा शू घेऊन हा कुठला दिल्लीला नोएडा मध्ये राम सुतार हे मूर्तीकार आहेत ते मूर्ती बनवत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक होतय ते साडे बारा एकरात त्या स्मारकामध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांचा जो चारशे फुटाचा पुतळा आहे त्या फुटाच्या पुतळ्याच्या बुटाचा एका बुटाला तीन पीस होऊन हा एक पीस आहे असे एका बुटाला तीन पीस जॉईन होऊन नंतर दुसऱ्या बुटा पुतळ्याचे परत तीन पीस येणार आहे आणि त्याच्यानंतर हा पुतळा जवळजवळ साडेतीनशे फुटाचा होणार आहे आणि हा जो प, बुट आहे हा बुटाचा हे चौदा बुटाचा अंत हे आहे आणि हे गाझियाबाद नोएडा मध्ये सुतार नावाचे जे राम सुतार आहेत ते बांधणी करतायत आखणी करतायत आणि त्याचा हा पार्क इतर मुंबईमध्ये येत राहणार तसं स्वागत त्यांचं आम्ही करत राहणार आणि लोकांना आनंदाचा उत्साह निर्माण करणार लवकरात लवकर हे स्मारक लोकांसाठी बनून उपयोगाच्या लोकार्पण व्हावं आणि लोकांच्या वापरत यावं ही आमची कळकळीची विनंती आहे शासनाने आपण खूप काम करावं ही आमची साखळीची मागणी आहे आज भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी खूप मोठा आनंदाचा दिवस आहे आज दिल्ली या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायातला बोट हा इंदू मिल मुंबई या ठिकाणी ठाण्याच्या मार्गाने जात असल्यामुळे तमाम आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी त्या बुटाचं स्वागत करतायत बाबासाहेब आंबेडकरांचा आणि जल्लोष साजरा करतायत बेणबाज्या वाज वाजून लाडू वाटून नाचून खूप खूप आम्ही या कार्याचा या सरकारचा अभिनंदन करतो आणि लवकरच आम्हाला या पुतळ्याचं दर्शन करायला मिळेल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना आभार मानतो हे काम केल्याबद्दल